ही सगळी माहिती योग्य वेळी बाहेर पडेल. ते तोंड उघडायला लावायच्या आधी या रस्त्याचं जर काम झालं नाही, घरात घुसू. पोलिसांसमोर सांगते, माफी मागून कायदा आणि सुव्यवस्थेत मी पण काम करते, पण जेव्हा आमच्या जीवावर येते ना तेव्हा आम्ही सहन करणार नाही. घरात घुसून जाब विचारू, तुमच्या कायद्यात अडकायला नको, घरात घुसून जाब विचारू आणि विचारणार. आमचे पैसे, माझ्या खिशातले पैसे आहेत, चिऊताईचे आहेत, तुमचे आहेत, तुमचे आहेत. रोड टॅक्स भरतो ना, कर भरतो ना, मग हे पैसे कुठून येतात? टेंडर मंजूर व्हायला शासनाकडे तुमच्या माझ्या करातून ना. कष्टाने घाम गाळून पैसे कमावतो, कष्टाने घाम घालून ते पैसे कुठे जमा होतात? शासनाकडे. आणि त्याच्यातून ही टेंडर काढली जातात. याचं पुढे काय होतं? पथनाट्यवाल्यांचं मी अभिनंदन करेन, काय सुरेख भावना व्यक्त केल्या. वीस टक्के साठ टक्के टेंडर मंजूर होण्यापूर्वीच लोकप्रतिनिधींना सात टक्के म्हणे द्यावे लागतात. हे मी आता सगळी गणित शिकून घेतली. मी कॉन्ट्रॅक्टर पण झाले. मी लेअर कसा दिला पाहिजे, किती लेअर व्हायला पाहिजे, पहिला खड्डा स्प्रेनी साफ केला पाहिजे, मग त्याच्यावर तुमच्या डांबराचा स्प्रे दिला पाहिजे, मग मोठी खडी टाकली पाहिजे, पुन्हा स्प्रे डांबरचा पाहिजे, मग छोटी खडी टाकली पाहिजे, पुन्हा डांबरचा स्प्रे दिला पाहिजे, मग त्याच्यावर कार्पेट टाकलं पाहिजे बारीक पुली फुलांचं. हे सगळं मी शिकले. मला आता वाटायला लागलंय की कॉन्ट्रॅक्टर होणं फार सोपं आहे हो वकिलीपेक्षा, खरंच सोपं आहे. हा काय लोकांचा फुकटचा पैसा, शासनाचा फुकटचा पैसा, फक्त टक्केवारीत काय जातात ते सोडून द्या पुढाऱ्यांना आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना. मला एवढंच सांगायचं आहे की हे कॉन्ट्रॅक्ट बावीस किलोमीटरचं जर एकोणपन्नास कोटीचं असेल तर त्या पद्धतीचे रस्ते व्हायला पाहिजेत. आम्ही मला कालपासून सांगतायत की आम्ही पहिला रस्त्यांचा प्रश्न उचलला. प्रश्न पहिला शेतकरी कामगार पक्षानेच उचलला. पहिला ऑगस्ट मध्ये पहिलं पत्र सार्वजनिक बांधकाम खात्याला हे शेकाप पक्षाच्या वतीनं दिलं गेलं. त्यानंतर अलिबाग मध्ये आमचे बंधू निलेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीय संघर्ष समिती निर्माण झाली आणि या सर्व पक्षीय संघर्ष समितीने नॅशनल म्हणजे राष्ट्रीय महामार्गाकडे एक पत्र दिलं आणि त्यांनी आम्हाला लेखी लिहून दिलं आश्वासन की हा रस्ता महिना दोन महिन्यात आम्ही पुरा करून देतो. आजही ते काही करू शकलेले नाही, आजही ते काही करू शकलेले नाहीत आणि म्हणून हा मोठ्या स्वरूपाचा आज आंदोलन करायची वेळ ही शेतकरी कामगार पक्षावर आली आणि शेतकरी कामगार पक्ष समर्थपणे या प्रश्नावर भांडेल आणि आपला हक्क मिळवेल याची मला खात्री आहे. सगळ्यांना एवढाच सांगते की जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस असं आश्वासन आणि मागणी मान्य होत नाही तोपर्यंत इथे कोणी उठायचं नाही इथून आणि कोणीही घरी जायचं नाही. तोपर्यंत इथल्या गाड्या इथेच थांबतील, इथली माणसं इथेच थांबतील. पण या रस्त्याचं कायमस्वरूपी आश्वासन आणि कामाची हमी ही शासनाने प्रशासनाने दिली पाहिजे, ही मी मागणी करते आणि या ठिकाणी थांबते.